नमस्कार नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आपल्या घरामध्ये काहीही केलं की आपण काय करतो, चाट मसाला विकत आणतो. फळं असतील किंवा असं भेळ केली असेल किंवा कोशिंबिरी केल्या असतील तर मग तो चाट मसाला सारखाच लागतो. आणि चाट मसाल्यामध्ये बरेचदा सिट्रिक ॲसिडचा जास्त वापर केलेला असतो आणि मग तो आंबट लागतो. मी आज वापरणार आहे सिट्रिक ॲसिड, मी नाही म्हणत नाही आहे तुम्हाला, पण मी ते किती प्रमाणात वापरणार आहे. आणि हा चाट मसाला तुम्ही दर 8-15 दिवसांनी करून ठेवू शकता किंवा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही छानपैकी 1 महिन्याचा करून ठेवू शकता. असा करून ठेवला तरी हा खूप टिकतो वर्षभर, फक्त त्याची काळजी घेतली पाहिजे. चला मग आपण चाट मसाला आणि त्याची रेसिपी पाहूया. चाट मसाल्यासाठी जे सामान मी वापरणार आहे ते आहे हे धणे. हे मी 2 याच्यात धणे घेतलेत. तर धणे, जिरं, घरी केलेली आमचूर पावडर, हिंग, लाल तिखट, मिरची टाकतात. मिरचीच्या ऐवजी मी लाल तिखट घेतले, काश्मीरी लाल तिखट, कारण चाट मसाल्यामध्ये तिखटपणाचा काही भाव नसतो. थोडीशी हळद, हे काळं मीठ आणि हे साधं मीठ. सगळ्या शेवटी मिक्सरमध्ये दळताना मग मी थोडी साखर, थोडं सिट्रिक ॲसिड टाकणार आहे, कारण तो चाट मसाला टिकला पाहिजे. कारण आता काय होतं, श्रावणामध्ये पाऊस सुरू होतो आणि मग थोड्याशा गुठळ्या गुठळ्या त्याच्या होत. तर आता बघा, हा चाट मसाला करताना मी सगळं एकदमच भाजणार आहे आणि आपल्याला खूप हे कडक भाजायचं नाही. तर ही मी अर्धी वाटी हे धणे घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये 1, 2, 3, 4, 5 आणि 6 चमचे जिरं घातले आहे. आपल्याला हे दोनच आयटम भाजून घ्यायचे होते, बाकी हिंग, लाल तिखट, हळद, साधं मीठ आणि काळं मीठ हे आपलं पावडर स्वरूपात आहे. त्यामुळे मी ते आणि याच्यामध्ये जेवढं लागेल तेवढेच आपण घालून घेणार आहोत. ॲक्च्युली याच्यात खडे मिठासोबत भाजलं तर फार छान, पण ते काय होतं की कधी कधी खडे मीठ आपल्या हातून जास्त पडतं आणि कधी कधी कमी. तर मग कमी पडलं तर गुठळ्या होतात, जास्त झालं तर चाट मसाला खूप खारट होतो. म्हणून आपण आज हे भाजून घेऊया. मग याची क्वांटिटी मिक्सर जारमध्ये टाकल्यानंतर कशी ती दिसते, किती आहे त्याच्यावर अंदाजाने आपण साधं मीठ, खारं मीठ टाकणार आहोत. कारण खूपही साधं मीठ अगदी पूर्ण टाकलं, नंतर खारं मीठ, नंतर काळं मीठ चवीसाठी टाकलं तर काय होतं की परत ते गडबड होऊन जाते, म्हणजे खारटच होतं ते. मग तसं नको, जेवढं साधं मीठ टाकलं आहे तेवढंच आपण काळं मीठ टाकणार आहोत. मिठाने हा चाट मसाला टिकतो, याच्यात गुठळ्या होत नाही. आपण आमचूर पावडर टाकणार आहोत, माझ्या घरची आमचूर पावडर आहे ती, त्यामुळे त्याच्यात गाठी होण्याचा काही संबंध नाही. ह्याला आपल्याला खूप कडक भाजायचं नाही. याचा जसा वास येईल, सुगंध येईल, आरोमा सुटेल, थोडंसं तडतड तडतड करायला लागेल हे जिरं आणि धणे अख्खे, की मग आपण काढून घेऊ. बाकी यात काहीही टाकायचं नाही, कारण आपण जेव्हा कोशिंबिरी करतो, कोशिंबिरींमध्ये आपण कोथिंबीर वापरतोच. त्यामुळे यात म्हणजे माझ्याकडे वाळलेली कोथिंबीर असूनही मी टाकणार नाही, कारण काय होतं, काही दुसरं असं टाकलं, कढीपत्ता, कोथिंबीर किंवा अजून काही, तर त्याच्या गुठळ्या होतात आणि चाट मसाला रोज लागणारी वस्तू आहे. आता याचा छान सुगंध सुटला आहे आणि हे धणे थोडं कटकट कटकट आवाज यातून येतोय. आज मी तुम्हाला ही छोटीशी साधी रेसिपी दाखवली आहे, काही शिजवलं नाही आहे, फोडण्या केल्या नाही आहे. आता हे जेवढं आहे याच्यावर या हिशोबाने आपण थोडासा हिंग टाकणार आहोत. एवढा हिंग टाकला. त्यानंतर आता आपण टाकणार आहोत 1, 2, 3, जवळपास 5 चमचे हे झालं आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत साधं मीठ. आता बघा ही आपली क्वांटिटी किती आहे आणि आपण इथे हे पण टाकलं आहे ना आमचूर पावडर, त्यामुळे हे एवढंच मीठ मी टाकते, एवढंच मी काळं मीठ टाकलं, कारण तो चाट मसाला जिभेवर ठेवल्यावर मस्त तोंडाला पाणी सुटलं पाहिजे. आणि याच्यात तिखटाचा तर काही प्रश्न नसतोच, मी फक्त कलरसाठी हे वापरत आहे. तर बघा आता हा आता थंड झाला की मी दळून आणते, हा मिक्स करून घेते छान, याच्यात अजून काहीही घालत नाही. तर साखर आणि सिट्रिक ॲसिड आत्ता तुमच्यासमोरच मी यामध्ये टाकते. साखर आणि सिट्रिक ॲसिडमुळे हे टिकतं, पण आपल्याला खूप नाही टाकायचं आहे. तर आता बघा हे 1 चमचा साखर टाकली आहे मी आणि आता सिट्रिक ॲसिड आणते. खूप छान सुगंध त्या याचा. हे बघा आता हे क्वांटिटी कमी आहे ना, मी अक्षरशः 1 चिमूट फक्त सिट्रिक ॲसिड या टाकले. तर आता हे मी दळून आणलं की तुम्हाला दाखवते. आपला चटकदार चाट मसाला तयार झालेला आहे. बघा खूप छान याचा सुगंधही येतोय आणि मी थोडीशी टेस्ट करून पाहिली तर खूप छान हा लागतोय. तर आपला चाट मसाला आज तयार झाला. आज चाट मसाल्याचीच रेसिपी होती, सारखा वारंवार लागतो म्हणून.
तुम्हाला जरी चाट मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. चाट मसाला आपण कितीतरी गोष्टींमध्ये वापरू शकतो. मुलांना तुम्ही मसाला पराठा देता, त्यामध्ये तुम्ही चाट मसाला घालून तो पराठा एकदा करून पहा, बघा तुम्हाला तो पराठा खूप आवडेल. खूप खूप धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा.